सोपा गेम आहे, तुम्ही करून दाखवलं पाहिजे.
अहो लय भारी, लय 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 भारी.
ज्या तळ्यात मळ्यात त्या सरळ बरोबर मळ्यात तळ्यात मळ्यात दोन्ही पण एकाच वेळी टाकायचे, मागे पुढे टाकायचे नाही. थोडं फास्ट करा वाढवा इकडे इकडे सारखा. चलो रेडी. साईराम, खूप साऱ्या शुभेच्छा माऊली. बघूयात कोण जिंकते आजची मानाची पैठणी. कडाची वहिनी रेडी का? करू सुरुवात. चलो साईराम. तळ्यात आले सगळ्या. वा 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 वा. रेडी. मळ्यात तळ्यात वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका करू, छान नाही दिसत. शी बाई, गुलाबी साडी लाले लाल, काही पण करू नका. चलो रेडी. मळ्यात तिकडून चार पाच नंबरच्या वहिनी उडी अशी मारतात, तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई. दोन्ही पण एकदाच टाकायचे. ओके रेडी. तळ्यात हा मळ्यात मळ्यात. आता ज्या ज्या पुढे आलत्या त्या बारडकर वहिनी गेले बरं तुम्ही, पण एक डाव भूताचा म्हणून तुम्हाला माफ. या मागे कळलं? डबल बोलल्यानंतर तिकडेच थांबायचं, पुढे मागं करायचं नाही. चल पुढं तळ्यात मागं मळ्यात. ओके चलो रेडी. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. या पुढं. त्यांच्या डोक्यातच गणित बसलं नाही हो. या इकडं, तुम्ही इकडे या. हा ताईंना सांगतो, यांचं नाव आहे सोनी आणि सोनू म्हणतात त्यांना. सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही. हा आता थोडस का पलीकडे. हा मी ज्यांच्या बाजूला उभा आहे त्यांच्याकडे नीट लक्ष द्या, त्यांचा कार्यक्रम झाला. रेडी. तळ्यात बरोबर, तळ्यात गेल्या. जाऊ द्या तिकडून अशाच कडे कडे ना. हा सारखं वहिनीकडं. तुम्ही एक आऊट झाले ना?
नाही सर, नाही.
नाही? या मी घालवतो तुम्हाला सगळं इकडं. येस, करू सुरुवात. मळ्यात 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 या इकडं. हा एक चान्स तुम्हाला अजून. रेडी. हा तळ्यात. बरं तुम्ही राहता कुठे?
इथंच सर बाय.
इथंच. म्हणलं खाली काय आहे, तुम्हाला घरबीर बांधून दिलं काय नाही. रेडी. हा मळ्यात तळ्यात बरोबर, तळ्यात जावा. जाऊ द्या इकडून. कोण कोण गेलं बाळा? या केलं तुम्ही कडे कडे. तुम्ही केले ना?
नाही नाही.
नाही? काय खोटं बोलते हो बिचारी. सरका बरं इकडं, इकडे आहे ना. हा रेडी. मळ्यात सगळ्यांनीच मारायचे का? पाहुणे आहेत का माझे? हा रेडी. या माग. तळ्यात मळ्यात मळ्यात.
चिटिंग आहे असं कसं? त्यांनी उडी मारली, मी काय उचलून ठेवायला लावलं त्यांना जेसीबीनं? यस सर का इकडं. हा सर का बहिणी, पण तळ्यात मळ्यात म्हणू या. हा मळ्यात थोडं बाया दोघी जणी गेले ना, गेले का नाही? काय खोट्याचा बाजार आहे हो. बिचारी जाऊन नाही म्हणते. सर का इकडं. हा या इकडे. कधी लग्न झालं तुमचं? थोडं पलीकडे. हा कधी लग्न झालं तुमचं? बारा वर्ष झाली. आणि त्यांचं कधी झालं?
दोघांचं बारा वर्ष झाले.
काय प्रगती?
दोन मुलं एक मुलगी.
ताई मी त्यांना विचारलं बारा वर्ष काय प्रगती झाली, ते म्हणे दोन मुलं आणि एक मुलगी झाली. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
हा तुम्ही शुभेच्छा द्या, पोरं कोणी सांभाळायची? भारीच आहे, ते शुभेच्छा द्यायला लागलेत. येस रेडी? तळ्यात बरोबर, तळ्यात एक दोन तीन गेल्या. तुम्ही पण गेल्या वहिनी, शुभेच्छा देऊ नका, लेकरं सांभाळा यांची. वा या इकडं चल. Yes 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 yes. कशा आहेत वहिनी, बरे आहेत का?
हो.
ते कसे आहेत?
चांगले.
चांगले आहेत. बरं मग वाईट कोण आहे? सासू नाहीये ना?
नाही, कोणीच नाही.
रेडी करू सुरुवात. या उठवणार आहेत ना आता. मळ्यात तळ्यात जमतंय जमतंय, तळ्यात जावा. गेले दोघी जणी. सर का इकडं हळू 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 या इकडं. हा अरे तुम्ही पुढं सापडले सर का इकडं. वहिनी तुमचं कसं लग्न झालं?
हा
लग्न कसं झालं?
छान झालं.
कसं नाही arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage झालं. आणि साहेबांचं Arrange marriage झालं.
Arrange marriage.
कुठे राहता तुम्ही?
बारडमध्ये.
बारडमध्ये. सर साहेब कुठे राहतात?
बारडमध्ये.
काय करतात ते?
मिस्त्री काम.
मिस्त्री काम. भांडणं वगैरे अजून नाही?
काहीच नाही. नाही.
ते नारळाचं झाड कोणाचं आहे?
माझंच आहे.
एकच आहे का? एकच आहे. कधी झाले?
चार वर्ष झाले.
कुणाला, लग्नाला का त्याला?
लग्नाला चार, तीन वर्ष.
लग्नाला. त्याला किती झाले? असं यांच्याकडे एक नारळाचं झाड आहे, ते फिरते स्टेजवर. आजीकडे दिलं का सांभाळायला? बरं बरं. जर तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं नाही तर अमिताभ भाभींच्या हस्ते, तर काय करणार?
काय करणार?
बक्षीस मिळालं तर काय करणार?
अभिनंदन.
कुणाचं?
भाभीचं पण, आमचं पण,
हा म्हणजे बक्षीस तुम्हाला मिळालं ना, अभिनंदन भाभीचं. बरं हा. आणि ते आमच्या बाळासाहेबांचं काय?
सगळ्यांचं.
येस वा वा वा. बिचारे सगळ्यांना साडी देऊन टाकणार, एकच साडी सगळ्या गावाला. रेडी? मळ्यात जमतंय. तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही आहे. जावा की माग. हा मळ्यात रेडी, तळ्यात तळ्यात.
मी म्हणलं होतं ना ह्यांचा सत्यनारायण होणार आहे. नशीब तुमच्यामुळे वाचलं. इकडे हा घालिंग लोटांगण. हा डायरेक्ट कुंभमेळ्यापर्यंत पाठवतो यांना आता. रेडी? मळ्या मळ्या या.
सॉरी सर, एक मिनिट सर.
एक सॉरी बरं. हा तळ्यात वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर?
मी आमच्या गावच्या अं, उपसरपंच बाळासाहेब देशमुखांचं अं, मनापासून धन्यवाद करते, कारण त्यांनी हळदी कुंकू कार्यक्रम एवढ्या एवढ्या महिलांसाठी अं, विशेष करून ठेवला आणि आमच्या गावामध्ये अं, ते असेच कार्यक्रम घ्यावा महिलांसाठी, एवढीच माझी इच्छा आहे.
क्या बात, टाळ्या वाजव. हो तुम्ही झेडपीला पंचायत समितीला काय उभारले तर प्रचाराला घेऊन जावा बरं, चांगलं बोलताय. टेम्पोवर बसवा त्यांना, एक पैठणी देऊन टाका, कार्यक्रम झाला तुमचा. रेडी? तळ्या ड्रेसवाल्या वहिनी जाऊ द्या. तर काय म्हणले, फॅशनची साडी घालते साधी, त्याच ड्रेस घालून आल्या त्या. रेडी? मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या बघा या. नाशिकच्या वहिनी कुठे आहे त्या? लय लांब आहे त्या. नाशिकवाले या वहिनी, इथे या, टप्प्यात या. वा वा हो सर का तुम्ही जावा तिकडे, या इकडे वहिनी. वहिनी इथे या. अहो या हो. इकडे नवऱ्याची शपथ आहे तुम्हाला, इकडे या. हो ह्यांचा उखाणा आहे का भाभी? एक नंबर उखाणा घेतला या. हा त्यांना ऐकून दाखवा.
इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून, इंग्लिशमध्ये चंद्राला म्हणतात मून. धनंजयराव जास्त बडबड कराल तर कराल तुमचा खून.
याच गावच्या आहेत त्या. सर काय इकडे. हा
तुम्ही तर कार्यक्रम करता ना?
टप्प्यात कार्यक्रम करता? तुमचं काय लव्ह मॅरेज आहे का?
अरेंज मॅरेज आहे.
अरेंज मॅरेज पण हे एवढं कसं काय बरं असलं?
मम्मी सिस्टर आहे ना, नर्स आहे, स्टाफ नर्स.
तुम्ही नर्स आहे? बरं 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 बरं. तुम्हाला कोरोना झालता का?
नाही, मी वाचवले होते जीवन.
वा वा, एकदा टाळ्या वाजवा, चांगलं बोलते बिचारी. बरं, जर तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर?
खूप आनंद होईल.
बरं हा
सर्वप्रथम तर मी भाऊचे धन्यवाद करेल की बाळासाहेब देशमुख भाऊचे धन्यवाद करेल की त्यांनी एवढा छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि मला पण फार आनंद होईल.
यस येस येस. तुम्ही फाउंडेशन बिउंडेशन बरोबर लावले बरं का हो. पार्लरचा कोर्स केलाय का?
हो हो हो
त्याच्यामुळे त्या आयब्रो बिब्रो जमलंय तुम्हाला. नाही तर काय काय जणी तर फाउंडेशन हल्ले की मेकअपच ढासळतो सगळा.
माझे सपोर्टिंग मॅडम
अच्छा, त्यांचं बी झालंय का? ते पार्लरवाले आहेत का? हा
मला हे करतात, मेकअप करतात माझा पण.
वा वा वा. काय गरज आहे का करायची?
लागतो.
येस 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 रे.
तुम्ही नका इकडे नको.
अहो मी का भंगारवाला का पुढच्या घरी जा म्हणायला? त्या बाळासाहेबांनी मला पंच्याहत्तर हजार मोजून दिलेत, पुन्हा यायचे जायचे दहा वेगळे, हॉटेलचं बिल बी भरायचंय अजून त्यांना.
करून टाकता तुम्ही लगेच.
नाही करत. बर, तुम्ही माझ्याकडे बघू नका, मी तुमच्याकडे बघत नाही. आपली कट्टी रेडी मळ्यात. हा रेडी तळ्यात, बरोबर तळ्यात. हे सुधारले की तुम्हाला सगळं कळतंय, मला येड्यात काढताय. मळ्यात तळ्यात. तुमचं कसं झालंय हो?
काहीच नाही.
काहीच नाही.
बाजूला आहे ना.
प्रगती प्रगती ह्यांची प्रगती कुठे आहे? वा वा छान आहे. नाही नाही नाही, हे तर वर आणून का झेंडा फडकावायचा आहे काय? चला खालीच राहू द्या. एकच आहे का?
एक
कधी झालं?
दोन हजार सोळाला दोन हजार सोळाला
हा सोळा ना. हा आणि हे
हे दोन हजार सतराला.
बरं लगेच वर्षात. हा चांगलं आहे की. आणि त्यांचं कधी झालं?
त्यांचं आमच्या सोबतच झालं दोन हजार सोळा मध्ये.
बिचारी भारी आहे बरं. रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेलेले पाठवले आता दत्ता. तळ्यात तळ्यात जाऊ द्या खाली. चला दोन तिकडच्या कोपऱ्यातल्या पाठव. सही गेलेले पाठवा, वेळ जातो नाही तर. ह्या पार्लरवाले आहेत का? तो तुम्ही करता ते सगळं मेकअप बिकअप?
नाही नाही, मला आवडत नाही, मी दुसऱ्यांचाच करते.
हा बरोबर आहे ना. ते सुताराच्याच घराची चौकट खराब असते, त्याचं बांधकाम चालू त्याचंच पडलेलं असतं. बरं ना, स्वतः करत नाही दुसऱ्याच्या. गव्हाणी बहिणी तुमचा उखाणा मी अमिताभ भाभींना ऐकवणार आहे बरं का. आहे का लक्षात? नाही विसरले? रेडी मळ्या मळ्या. ते काय आई काळूबाईचं नाव नाही का? अंगात वगैरे येतं काय की यांच्या? गेलेले पाठवा बरं का दत्ता सर, आता वेळ घालू नका बाबा. सगळ्या इकडे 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 बाबा या. आपली ओळखच करून घ्यायची राहिली. काय नाव म्हटले? रंजना. हा तळ्यात. बरं रेडी तळ्यात. हे दोन जाऊ दे. अजून कोण गेलं बघ इथे, इथे कोणतरी गेलं. वहिनी बसून घ्या. हा गा बायसाहेब तुम्ही नाही त्या गेल्या. रेडी मळ्यात तळ्यात. नाही उडी मारायची तळ्यात, आता नव्हती मारायची. या बसून गेलेले जाऊ द्या. अरे तुम्ही नाही गेले अजून? तुम्ही ना हा तुम्ही नाशिकवरून खास पैठणी घेऊन जायलाच आले वाटते.
हलवा मग.
हा
फक्त मनोरंजनासाठी खेळणार आहे, पैठणीसाठी नाही.
येस, आनंद म्हणून.
आनंद.
आणि तुम्ही कुठं पैठणी घालता असलं घातल्यावर?
आता हे थोड्या वेळापूर्वी साडीच घालून आले होते, पण मला कळालं म्हणून ड्रेस बदलून आले.
अच्छा पुन्हा ड्रेस घालून आले. वा वा वा, कोणाचं वाटोळ केलं बिचारेनं काय नाही. मग चांगलं झालं हो. रेडी तळ्यात. चला बसून घ्या. नाही नाही वहिनी बसून घ्या. उडी मारली की गेल्या. चला हा रेडी मळ्यात मळ्यात.
कबड्डी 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 कबड्डी. हा रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चला बसून घ्या. एकदा ट्राय करू नाही तर सगळ्याच वहिनी जिंकल्या. एकदा ट्राय करू. वहिनी गेल्या असेल तर बसून. नाही गेले, या या घालवतो. रेडी? हा नाही, पोरगी लहान आहे. ए लक्ष देत जा रे, उगाच बळच बोलू नको. गेली गेली. रेडी? तळ्यात. ए हा गेल्या. एक गेला, दुसरा उद्या पाठवायचा आहे. हा रेडी? हा तळ्यात. हा रेडी? मळ्यात. दोन्ही एकदाच टाका ना. तळ्यात, बरोबर? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या, दोन गेल्या. पार्लरवाल्याचा नाही वहिनी, संपला कार्यक्रम तुमचा. जावा. हो हो या. कशा आहात वहिनी? बऱ्या आहात ना? साडी छान आहे. कुठून आणली? सोलापूर. एवढं लांब कशाला गेले होते?
जाऊबाई असतात तिकडे.
बरं, त्यांनी पाठवली. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या.